नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service channel मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा video तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या ताईने आज असं ठरवलेलं आहे की प्रत्येकाने बाहेर जे आपण graphic designing चे course लावतो ना, ते course करायचे पूर्णतः बंद करायचे आहेत. आपल्याला कोणालाही पैसे देऊन आपल्याला graphic designing शिकायची नाही, तर स्वतःचे graphic आपल्याला स्वतःलाच बनवायला आले पाहिजे. ते कसे? आता तुम्ही म्हणाल ताई ते तुम्ही कसं शिकवणार? तर हो, थांबा थांबा थांबा, मी ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने आपण graphic हे मोबाईलवरती एडिट करू शकतो कॅनवा ॲपवरती. आता तुम्ही म्हणाल ते कसं, आम्हाला जमेल का? त्याच्यासाठी खूप सारं काही अभ्यास करावा लागतो का, किंवा प्रॅक्टिस करावी लागते का, खूप काही वगैरे वगैरे वगैरे, ते काय असतील तुमचे प्रश्न. पण मला तरी वाटतं की असं काही नाही आहे. खूप छान आणि सुंदर पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती graphic बनावं लागतात आणि आपण म्हणत तसे graphic बनतात, अगदी बेस्ट नंबर वन क्वालिटीचे. आणि तुम्हाला माहिती आहे की आपली जी सर्व्हिस आहे ती महाराष्ट्रातील नंबर वन क्वालिटीची असल्यामुळे तुम्हाला नक्कीच आपल्याकडून तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. जर तुम्हाला काही नाही समजलं ना, ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारा, तुमच्या कमेंटची उत्तरंही तुम्हाला दिली जातील. जर सपोज थोडक्यात असेल तर त्याच्या खाली रिप्लाय दिला जाईल आणि जास्त जर तुम्हाला एखादी गोष्ट नसेल कळले ना, तर ती गोष्ट आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार. पण प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्याकडे व्हॅल्यू असणार. आणि ही काय तुमच्यासाठी नवीन नाही, तुम्हाला माहीत आहे की आत्तापर्यंत तुम्ही जे जे कमेंट करून प्रश्न विचारले त्या त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर आपण दिलेले आहे. तर मित्रांनो, आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलंच की हो, अहो आपल्या channel मध्ये आता जवळपास चौदाशेची फॅमिली कंप्लीट झालेली आहे, आपले चौदाशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. आणि हेच आहे माझं दोन हजार पंचवीसचं नवीन वर्षाचं गिफ्ट. आणि हे कोणामुळे झालं? फक्त तुमच्यामुळे झाले. तरी आत्ता तरी मी तरी तुम्हाला अजून थोडीशी रिक्वेस्ट करते की आपल्याला आपली फॅमिली मोठी करायची आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचे आहे. आणि असे नंबर वन क्वालिटीचे जे video आहेत ना, ते video आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने कसे बनवता येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाऊन त्या लोकांना सुद्धा आपल्या फॅमिलीमध्ये कसं कन्वर्ट करता येईल ना, ते आता तुम्ही ठरवायचं. तर मित्रांनो पहा, तुम्हाला माहीत आहे की मी नवीन लाईव्ह क्लास चालू केलेले आहेत आणि मी ॲक्च्युली दोन दिवसापूर्वी YouTube ला पोस्ट टाकली होती. ते ॲक्च्युली चारचा टायमिंग होता, पण काही कारणास्तव मला चारचा टायमिंग जमत नाही आहे, कारण नेटवर्क इश्यू असल्यामुळे चार वाजता मला जमत नाही आहे. तर तीच लाईव्ह सेशन आपलं दोन वाजता होणार आहे. तर तुम्ही डेली आपल्या channel वरती दोन वाजता लाईव्ह सेशन बघू शकता.
ठीक आहे. तर मित्रांनो बघा की आपल्याला जे काही आपल्याला जे सोशल मीडियावरती व्हॉट्सअप असो, Instagram असो, Facebook असो, YouTube असो, Google असो, आपल्याकडे सगळ्या पार्टची सर्व्हिस मिळते आणि अगदी पेड पण आहे आणि फ्री पण आहे. पण मग मी विचार केला, जर आपण graphic designing, मी खूप सारे कोर्सेस बघितले पण ते सगळेच पेड होते आणि जे शिकवतात ना ते एवढे डीपमध्ये नाही शिकवते, फक्त आणि फक्त असे वरचीवर वरचीवरचे course असतात ना तेवढे शिकवले जातात. मग मला असं वाटतं की आपण थोडं काहीतरी असं डीपमध्ये जाऊन आपण ते शिकलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट प्रत्येक लाईन ही आपल्याला आलीच पाहिजे. मग त्याच पद्धतीने जर आपण marketing करायचं ठरवलं तर मला तरी असं वाटतं की आपण आपला ब्रँड बनवायला पाठीमागे राहणार नाही. जसं की मी मी आहे का मागे? नाही ना, मी तर सगळ्यात पुढेच असते आणि मला नेहमी पुढेच राहायला आवडतं आणि हो, माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा पुढे घेऊन जायला मला नक्कीच आवडेल. मग आता तुम्ही रोज डेली आपले लाईव्ह सेशन बघायचे आणि लाईव्ह सेशनमधून जे काही आपण graphic डिझाईनचे course घेतो, मग ते कुठलेही असो, YouTube थंबनेल असो, Instagram, Facebook आणि कुठलाही तुम्हाला जर बॅनर बनवायचा म्हणलं, बर्थडे असो, लोगो असो, सर्टिफिकेट असो, कुठलीही designing बनवायची म्हटलं तर अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने त्या graphic बनवायला येतात. आणि तुम्हाला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपले video पाहून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि जर तुम्हाला अशा काही अडचणी येत असेल तर कमेंट करून तुम्ही मला नक्कीच विचारा, तुम्ही कमेंटला तुमच्या उत्तरं दिली जातील. तर मित्रांनो पहा, जास्तच जर तुमच्या कमेंटची उत्तर म्हणजे जास्तच तुम्हाला माहिती हवी असेल तर मग त्याची तुम्हाला video बनवून सांगितले जाईल किंवा त्या कमेंट बॉक्समध्येच तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. पण हो, प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तरही मिळणार, कारण तुम्हाला माहीत आहे की आत्तापर्यंत तुम्हाला जेवढे जेवढे video मी मी टाकले त्याच्याखाली जेवढ्या कमेंट आल्या ना तेवढ्या कमेंटला मी नक्कीच रिप्लाय दिलेला आहे. आणि जर तुम्हाला digital marketing, YouTube, Instagram, Facebook, video editing, graphic designing कुठलाही course जर आता graphic designing चा course तर तुम्ही घेऊ शकत नाही, कारण मी ऑलरेडी तुम्हाला प्रॉपर करूनच इथून पाठवणार आहे. तर तुम्हाला इतर जे course आहेत ते सोशल मीडियाचे ते तुम्ही आपल्याकडे करू शकता. आपल्याकडे website च्या माध्यमातून रेकॉर्डिंग course आहे, मी स्वतः रेकॉर्डिंग केलेले course आहे आणि एक ना एक शब्द मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे आणि त्याच शब्दाच्या माध्यमातून तुम्ही हे सगळं शिकू शकता अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने. तर मित्रांनो बघा, आता तुमचा जास्त वेळ न घेता आजचं जे सेशन आहे ना मी तुम्हाला थोडक्यात समजवणार आहे. मग ते तुम्हाला त्याच्यामध्ये कसा अभ्यास करायचा, कसं लोकांपर्यंत घेऊन जायचं किंवा आपलं थंबनेल किती अट्रॅक्टिव्ह असावं, किती लोकांनी आपल्याकडे यावं किंवा त्याच्यामध्ये आपल्याला जे काही आपलं पोस्टर आपण बनवलं, बर्थडे पोस्टर असो, Instagram असो, Facebook असो, कुठलंही पोस्टर असो, ते जर आपल्याला बनवायचं म्हटलं तर त्याच्यात कलर कॉम्बिनेशन कसा पाहिजे, त्याच्यात आपलं नाव कसं पाहिजे किंवा आपण ते कुठल्या टा साईटला टाकलं पाहिजे, त्याच्यावरती फ्लावर्स कसे पाहिजे, ग्रीन ग्रास कसे पाहिजे, त्याच्यावरती नावं कशी पाहिजे, तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात. आता जर सांगायला गेलं तर खूप सारा वेळ निघून जाईल, त्याच्यामुळे आता मी तुमचा जास्त वेळ नाही घेत. आता आपण जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर आता बघा, ह्या दुसऱ्या मोबाईलवरती मी आता तुम्हाला कशा पद्धतीने कॅनवा ॲप असतो आणि तो कसा डाउनलोड केल्याच्या नंतर त्याची स्क्रीन कशी असते, त्याच्यावरती सोशल मीडियाच्या पोस्ट कशा बनवायच्या असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर आता मी हा कॅमेरा मोबाईल चालू केलेला आहे आणि मोबाईल चालू केल्याच्या नंतर पहा, आता मी इकडे कॅनवाची स्क्रीन ओपन केलेली आहे. तर कॅनवा ॲप ओपन केलेला आहे. तर कॅनवा ॲप ओपन केल्याच्या नंतर पहा, तुम्हाला जर थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी मागच्या आठवड्यात असंच मी एका लेडीजला course दिला होता graphic designing चा. तर जी माझ्या मोबाईलची स्क्रीन होती ना कॅनवाची, तर ती थोडीशी वेगळी होती आणि त्यांच्याकडे जेव्हा त्यांनी कॅनवा डाउनलोड केला ना तर तो थोडासा वेगळा झाला होता. मग त्याचं काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वेळेस अल्गोरिदम चेंज होत राहतात. मग त्याचे अल्गोरिदम चेंज झाले म्हणजे आपण घाबरायचं नाही की अरे वा आमच्या कॅनवाला काय झालं, आता आम्हाला जमेल की नाही, येईल की नाही, असे एक ना अनेक प्रश्न असतात. पण त्या प्रश्नांना तुम्ही अजिबात खतपाणी घालायचं नाही बरं का, वाढवण्याचं काम नाही करायचं की हो मी इकडं जर गेलं तर काय होईल, तिकडं जर काय गेलं तर काय होईल, हा विचार करायचा. आपण हा नाही विचार करायचा की हे असं आलं स्क्रीन म्हणजे मग त्या ताईंनी तशी दाखवली होती, मग आता माझ्याकडे स्क्रीन अशी आली मग मी काय करू, तर तिथे घाबरायचं नाहीये. तर आता बघा, मी थोडक्यात पार्ट तुम्हाला समजवते. हे डॉक वगैरे जे आहेत ना, तर ह्याची आपल्याला गरज नाहीये. आपल्याला आपण एवढे मोठे कंपनीवाले नाही आहोत की एवढ्या सगळ्या फाईल्स वगैरे आपण त्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देऊ शकते, पण आपल्याला ज्याची गरज आहे ना तेच आपल्याला शिकून घ्यायचं आहे. तर मग आता आपल्याला गरज कशाची आहे, सोशल मीडिया पोस्ट म्हणा, तुम्हाला व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायला खूपच आवडतात, मला माहीत आहे, कारण मलाही नेहमी आवडत असतं की स्टेटस ठेवायला, कारण ते खरं स्टेटस म्हणजे स्वतःचं स्टेटसच असतं. तर मग पहा, तुम्ही स्टेटस करू शकता किंवा तुमचा YouTube ला channel असेल, तुम्हाला थंबनेल जमत नसेल तर छान पद्धतीने तुम्ही थंबनेलसुद्धा तुम्ही बनवू शकता. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला Instagram Facebook साठी स्टोरी ठेवायची आहे, रील्स बनवायचे आहे, लोगो बनवायचे आहे, सर्टिफिकेट designing करायचे आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या कशा designing करता येईल आणि त्यासुद्धा फ्रीमध्ये. आणि कितीही तुम्ही सर्च करा, कितीही सर्च करा, YouTube ला करा, Google ला करा, Instagram ला, जर आपल्या तुम्हाला चॅलेंज लावून सांगते की आपल्या channel एकही channel सापडणार नाही की तिथे तुम्हाला फ्रीमध्ये शिकवलेलं आहे. आणि तेच आता मी ठरवलेलं आहे की प्रत्येक महिलेला जे जॉब करते, वर्क फ्रॉम असो कोणीही असो, प्रत्येक महिलेने आपल्या प्लॅटफॉर्मवरती यावं आणि काहीतरी शिकावं. मला असं वाटतं मी तर पुढे जातेच आहे, मी तर माझा इन्कम सोर्स वाढवलेलाच आहे, पण मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चालावं.
मग त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? सगळ्यात पाया म्हणजे आपल्या graphic designing चा. आपल्याला जर वेगवेगळे बॅनर बनवायला आले तर आपण चांगल्या पद्धतीने marketing करू शकतो आणि जर आपल्याला ते बॅनर नसेल बनवायला तर आपण कसे marketing करू शकतो? मग हे सगळे प्रश्न असतात ना, तर ह्या प्रश्नांना उत्तर देणारी व्यक्ती अशी सापडत नाही की घाई घाई की खरोखर आपल्याला हे केल्याच्या नंतर काय होईल आणि ते केल्याच्या नंतर काय होईल. तर हे सगळे प्रश्न असतात. मग आता हे मनातले जे तुमचे प्रश्न आहेत ना, ते सगळे माझ्यासमोर मांडायचे. प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर हे आपल्याकडून मिळणार. तर पहा, जे सोशल मीडियाची पोस्ट बनवायची म्हटलं, video बनवायचा म्हटलं, तुम्हाला website आहे आणि जर तुमची स्क्रीन अशी असेल ना, तुमच्या स्क्रीनवरती ह्या सगळ्या गोष्टी नसेल दाखवत ना, तर मोरवरती आपण क्लिक करायचं. मोरवरती क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं, स्क्रीन हळूहळू वरती स्क्रॉल करायची. हळूहळू वरती स्क्रॉल केल्याच्या नंतर आपण अशा पद्धतीने स्क्रीनवरती केल्याच्या नंतर हे सगळे फंक्शन यातले ओपन होतात. तर ही फंक्शन ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला बघा इकडे खूप सारं काय दाखवतात. सर्टिफिकेट आहे, कार्ड्स आहे, वर्कशीट आहे, पोस्टर आहे, डेस्कटॉप आहे, I D card आहे. तुम्हाला काहीही बनवायचं म्हटलं तर अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने ते बनवता येतं. त्याच्यामुळे आपले video स्किप करायचे नाही. तुम्हाला जर graphic designing फ्रीमध्ये शिकायची असेल तर, आणि जर तुम्हाला पेड करायची असेल ते सुद्धा आपल्याकडे शिकवले जातात आपल्या website च्या माध्यमातून. तर पहा आता हे course, आता जर तुम्हाला कुठले course वगैरे एडिट करायचे असतील, course कुठले course तुम्ही ठेवले आणि त्या course साठी तुम्हाला काहीतरी एक graphic बनवायचं किंवा त्याचा कंटेंट रेडी करायचा तर तुम्ही course मध्ये जाऊन करू शकता. जर तुम्हाला Instagram पोस्टसाठी बनवायची असेल तर Instagram वरती तुम्ही क्लिक करू शकता. तुमचे डॉक्सचे जे फायली वगैरे असतील तर त्या तुम्ही डी ओ सी जे ॲप आहे त्याच्यावरती तुम्ही ते काम करू शकता. Your story, आता पहा स्टोरी म्हणजे मी स्टेटसचं तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलेलंच आहे की जे आपलं स्टेटस असतं त्याच पद्धतीने ही जी आपली your story असते. तर तुम्हाला स्वतःची स्टोरी किंवा स्टेटस जर क बनवायचं म्हटलं तर मग ते तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. बरं, लोगो, आता जर तुम्हाला लोगो बनवायचा म्हटलं, तुम्हाला काहीही बनवायचं म्हणजे जर काही business करायचं म्हणलं, तुमचा फूड असू द्या किंवा मग तुमचं हॉटेलचं किंवा तुम्ही टेलर काम करताय, तुम्ही अजून काही business, आता business सांगायला गेलं तर खूपच आहे, तेवढा आता आपल्याकडे वेळ नाही आहे आणि तुमचा वेळ तर मी जास्त बिलकुलच घेणार नाही आहे. आणि मग ते लोगो जे आपल्याला लागतात ना, जे असतात, आता जर तुम्हाला कोणाला माहीत नसतील तर काही हरकत नाही आहे. भरपूर जणांना मी तरी सांगते की महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांना digital marketing हा पार्ट माहीतच नाही आहे, पंचवीस टक्के लोकांनाच माहीत आहे आणि त्या लोकांना digital marketing माहीत आहे ते लोक नक्कीच आपल्याकडे कन्वर्ट होतात.
आणि आता ही डॉक्युमेंट्स आहेत, पोस्टर आहेत आणि व्हिडिओज आहेत. तर अशा पद्धतीने जे Instagram स्टोरी म्हणा, Facebook पोस्ट म्हणा, आणि हे आपले फ्लायर्स आहेत, रिअल इस्टेट्स आहेत, मोबाईल व्हिडिओज वगैरे जे काय असतील, YouTube थंबनेल आहे, Instagram रील्स आहे, आपल्याकडे रील्ससुद्धा शिकवली जाणार आहे. तो पार्ट्स खूप लांबचा आहे आणि ते खूपच लेट म्हणजे शिकवणार आहे. इकडे पार्ट टू पार्ट टू जाण्यापर्यंत आपला खूप वेळ जाणार आहे. तर पहा आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण शिकलं पाहिजे आणि ते आपल्याला आल्याच पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण नेमकं काय काय करायचं आणि कशा कशा पद्धतीने त्याचं marketing करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजे आणि त्या शिकता आल्या पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही जर channel वरती नवीन असाल तर channel ला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि हो, तुम्ही आपली channel ची लिंक नक्की शेअर करा, कारण आता आपण लाईव्ह शिकवत आहोत आणि प्रत्येक प्रश्नांची, प्रत्येक गोष्टीची उत्तरं मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा आता ही सोशल मीडिया आहे, आपल्याला सोशल मीडियावरती जास्त फोकस करायचं आहे सध्या तरी. मग आपण सोशल मीडियावरती जर आपण आपल्याला पोस्ट बनवायची म्हटलं तर मी थोडक्यात सांगते तुम्हाला. बघा इकडे video आहे, हे जे हॅपी बर्थडे. आता जर हॅपी बर्थडेचा जर तुम्हाला video बनवायचा असेल तर मग तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही ही रील्स बनवू शकता, किंवा हे जे काही न्यू न्यूट्रल्स आहे, विथ आहे, ग्रीन आहे, ब्लॅक मॉडर्न आहे, किंवा म्हणजे आता मी जर आता सगळीच नावं वाचत बसत नाहीये इकडे, मी काय करते तुम्हाला थोडक्यात सांगते की अशा पद्धतीने तुम्ही कुठलीही पोस्ट घ्यायची म्हटलं तर तुम्ही अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने ती एडिट करू शकता. बघा कुठलीही असो, आता ही सुद्धा हॅपी बर्थडेची खूप छान पोस्ट बनवलेली आहेत. How to how to hold our God. तर तुम्हाला जर असं म्हणजे असं वाटलं की पाठीमागे आपल्याला कुठेतरी डोंगर असला पाहिजे, तिकडे कुठेतरी गवत असलं पाहिजे किंवा झाडं असले पाहिजे, फ्लावर्स असलं पाहिजे, त्याचं बॅकग्राऊंड कसं असलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपल्याला फोटो लावायचा आहे की आपल्याला असं वाटलं पाहिजे की आपण कुठंतरी निसर्गाच्या सानिध्यात गेलेलो आहोत. तर त्या निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला कसं वाटतं ना, तर त्या गोष्टी इकडे सांगितलेल्या आहेत. तर पहा आता हे जर हे जर तुम्हाला सोशल मीडियावरच्या पोस्ट झाल्या, आता जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर व्हिडिओज, आता जर तुम्हाला व्हिडिओज बनवायचे असतील, जर आता तुम्हाला आता हा जो video होता रील्स वगैरे, तुम्हाला कुठलाही business ची रील्स बनवायची म्हटलं तर अशा पद्धतीने तुम्ही ती designing करू शकता आणि ह्याच designing सेम टू सेम आपल्याकडे शिकवल्या जातात. कॅनवामध्ये कसं होतं, काही business पोस्टर हे फ्री असतात आणि काही business पोस्टर जे असतात ना तर त्यांना हे लागतं, म्हणजे प्रो व्हर्जन असतं. मग प्रो व्हर्जनचं जे काय होतं ना, त्यांचा जे वॉटरमार्क असतो ना, म्हणजे आता कॅनवाचा जे वॉटरमार्क आहे, थोडक्यात सांगायचं म्हटलं कॅनवाचा लोगो, तर ते वॉटरमार्क त्याच्यावरती येतं आणि वॉटरमार्क जर त्याच्यावरती आल्याच्या नंतर आपल्याला ते तिकडे यूज करता येत नाही, कारण ते डाउनलोड होत नाही. मग त्याचा स्क्रीनशॉट मारायला लागतो आणि स्क्रीनशॉट मारून त्याला एडिट करून आपण स्टेटस वगैरे ठेवू शकतो, पण त्याच्यावरती कॅनवाचा लोगो येतो. मग आपल्याला ते कॅनवाचा लोगो नको आहे, आपल्याला स्वतःचं marketing करायचं आहे, स्वतःचा ब्रँड बनवायचा आहे, कॅनवाचा ब्रँड नाही बनवायचा. कॅनवावरती आपल्याला फक्त आणि फक्त graphic designing शिकायची आहे. मग ती graphic designing शिकण्यासाठी आपल्याला कॅनवाचा उपयोग हा केलाच पाहिजे. तर मग ह्या पद्धतीने जे आपले व्हिडिओज आहे ते व्हिडिओज मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगणार आहे. website ची तर काय सध्या तुम्हाला गरज नाही आहे, website वरती जाऊन एवढा लगेच लगेच business कोणाचा मोठा नाही झाला, त्याला खूप सारी मेहनत करावी लागते. जसे की मी पाच वर्ष झालं मी digital क्षेत्रामध्ये आहे आणि मी खूप सारी मेहनत केली, मला प्रत्येक गोष्टीचा एक्सपिरियन्स आलेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीने जर एक्सपिरियन्स पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्कीच आपल्या channel वरचे video पाहिल्याशिवाय राहणार नाही. तर बघा Instagram पोस्ट आहे, तर आता Instagram पोस्ट आहे ना त्याच्यावरती मी क्लिक करते. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ही ओपन होते. तर ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर थोडासा नेटवर्क इश्यू येतोय. तर ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर त्याचे जे फंक्शन असतात, म्हणजे जे काही त्याचे अल्गोरिदम असतात ते आपल्याला समजता आले पाहिजे, ते आपण समजले पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने त्याच्या पोस्ट बनवायला येतात आणि त्याचे जे काही एलिमेंट्स म्हणा, टॅक्स म्हणा, गॅलरी म्हणा, designing म्हणा, तर त्या कशा करता येईल. तुम्हाला सुद्धा वाटेल की अरे यार एवढं सोपं होतं, मग ते आम्हाला का नाही आलं, आम्ही ते करायलाच हवं होतं, हो की नाही, असं वाटणार तुम्हाला नक्की. मग बघा ह्या बघा कशा पोस्ट बनवल्यात, वाव मस्त पोस्ट बनवल्यात. ही जी वेडिंगची पोस्ट आहे ही तुम्ही बनवू शकता. परत ह्या ज्या पोस्ट आहेत ना, हॅपी बर्थडेची पोस्ट आहे. परत ही वी आर हेरिंग म्हणजे जे काय आपल्या ऑफिसच्या वगैरे आहे, digital एजन्सी आहे, digital कार सर्व्हिस आहे, ह्या खूप सारे हे जे काही फूड्स आहे, हेल्दी फूड्स वगैरे, तर अशा पद्धतीने तुम्ही पोस्ट बनवू शकता. इंटेरियर designing च्या पोस्ट आहे, रिअल इस्टेटच्या आहे आणि हे जे काही मॅडल वगैरे जर द्यायचे असतील तर त्याच्यासाठी आपण ज्या पोस्ट बनवतो ना त्यासुद्धा इकडे आहेत, काँग्रेस इलेक्शन वगैरे. नंतर सोशल मीडियाचा सगळा पार्ट तुम्ही बघू शकता की इकडे सगळ्या हे जे काही ग्राफिक्स आहेत ते अवेलेबल आहे आणि असेच सेम टू सेम graphic मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि तुम्ही सुद्धा ते बनवायचे आहेत आणि त्याच्यावरती प्रॅक्टिस करायची आहे. तर पहा आता मी सगळं एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार नाही, तर उरलेला पार्ट मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने समजून सांगेल. तर आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही channel वरती नवीन असाल तर channel ला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे. तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना नक्कीच आपल्या channel ची लिंक शेअर करा. त्याचं कारण असं की आपलं सध्या तरी लाईव्ह सेशन चालू आहे आणि फ्रीमध्ये आहे, ते सुद्धा प्रत्येक वेळेस पेड व्हर्जन. प्रत्येकजण हा कमवायलाच बसलेला आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण काही ना काही क्षेत्रामध्ये आहे तर ते कमवलंच पाहिजे. It's okay, no issue, काही हरकत नाही, तुम्ही ते कमवू शकता. पण मला तरी असं वाटतं की माझ्या ज्या निदर्शनात आलं, ज्या ज्या लेडीज आल्या त्यांना जो माझा पेड course आहे दोन हजाराचा तो त्यांना न परवडणारा आहे. तर मग मी विचार केला काहीच हरकत नाही, मी जर एक course या लोकांना फ्रीमध्ये दिला तर माझं एवढं काय कमी होणार आहे. त्याच हिशोबाने मी हा course तुमच्यासमोर घेऊन येत आहे आणि कमीत कमी आपला हा course कंप्लीट होण्यामध्ये दोन ते तीन महिने जाणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डेली लाईव्ह राहायचं आहे, फक्त आपल्या वेळेनुसार दोन वाजता दुपारी. तर मित्रांनो पहा, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुमचा महत्त्वाचा वेळ मला दिल्याबद्दल मी तुम्हाला thank you म्हणेल आणि तुम्ही video पाहिल्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला thank you म्हणेल. असेच छान छान video तुमच्यासाठी मी रेग्युलर घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.